तालुक्यातील कुवारीपाडा म्हणून गाव जो आहे कळंभा ग्रामपंचायतीमध्ये, तिथले हे सगळे ग्रामस्थ आहेत, ते एक निवेदन घेऊन आलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आमच्या गावामध्ये कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाही आहेत. म्हणजे आजही त्या गावातील लोक खड्डा खणून पाणी पितात, बरोबर ना? खड्ड्याचं पाणी पितात.
हो, खड्ड्याचं पाणी पितात.
अंगणवाडी नाही आहे, इमारत नाही आहे, लाईट लाईट पण नाही आहे, रस्ता नाही आहे, म्हणजे म्हणजे कुठल्याही सुविधा नाही आहेत.
नाही. नाही. रस्ता नाही.
म्हणजे एकशे एकोणीस किती लोक आहेत?
एकशे
एकशे एकोणावीस
एकूण लोकसंख्या, म्हणजे शंभरच्या वर ज्या पाड्याची लोकसंख्या आहे त्या पाड्यामध्ये कुठल्याही सुविधा नाही आहेत.
हा.
जरा या प्रश्नाकडे लोकप्रतिनिधी लक्ष दिलं तर बरं होईल.
अंगणवाडी बांध म्हणजे भरवते घरातच, पण बांधकाम नाही, इमारत नाही अंगणवाडीची.
अंगणवाडी नाही आहे.
नाही.
कुवारेपाडा, कुवारेपाड्याला लोकसंख्या किती आहे?
एकशे एकोणीस.
एकशे एकोणीस. आणि एकशे एकोणीस लोकसंख्येमध्ये ते आतापर्यंत बांधलेलीच नाही अंगणवाडी.
नाही बांधलेली नाही.
ग्रामपंचायत कळंबा ग्रामपंचायत आहे.
कळंभे.
आता आपल्याला अंगणवाडीची इमारत बांधायची आहे.
हो.
आणि पोरं आहेत का इथे?
हो, एकूण झिरो ते सहाचे अकरा आहे.
झिरो ते अकरा पोरं आहेत.
सहाचे अकरा आहे. हा.
आणि शाळा तिथे कुठे आहे?
शाळा नाही, कळंब्यालाच आहे, जिल्हा परिषद.
कळंबा किती लांब आहे?
कळंबा असं आठ.
हा? आठ किलोमीटर आहे. तिथून आठ किलोमीटर तुम्ही जातात पोरं शाळेत?
नाही, सगळी हॉस्टेलला,
आश्रमशाळेत टाकले ना, म्हणजे रोज जाऊन येऊन नाही असं कोण?
जाऊन येऊन नाही.
म्हणजे आश्रमशाळा कुठे आहे तिथे जवळ आहे का?
आदई आश्रमशाळा पिवळी.
हा, म्हणजे वेगवेगळ्या आश्रमशाळांमध्ये आहे. मग फक्त आता अं, लहान मुलांचा अंगणवाडीचा प्रश्न आहे.
हा.
बांधकाम साहेब आलेलं आहे.
हा?
बांधकाम तीन वर्षापूर्वी झालेलं आहे, पण ते अजून बांधलेलं नाही.
मग कारण
काही फॉरेस्ट होती का काही
असं काहीतरी प्रॉब्लेम आहे.
फॉरेस्टचा प्रॉब्लेम आहे, मग फॉरेस्टवाले बांधून देत नाही.
हा.
पण आपण गावठण नाही, पण आपण मग न- अर्ज केलाय का गावठाणासाठी किंवा या अंगणवाडीसाठी?
गावठाण नाही त्याच्यामुळे. हा.
केलेला आहे.
केलेला आहे.
गावठणाचा केलेला आहे
हा.
आणि पाण्याचा केलेला आहे.
पाण्याचा मग केलेला आहे ना? पाण्याचा काय प्रश्न आहे? काही प्रश्न तुम्ही जरा. पाण्याचा
गावठाणाचा अर्ज केलेला आहे, पाण्याचा केलेला आहे आणि नाही.
म्हणजे गावाला गावठण नाही असं?
नाही, गावाला गावठाणच नाही.
गावठण नाही आहे.
नाही.
आणि त्याच्यामुळे मग अ, इमारत बांधून देत नाही.
ज्या- इमारत बांधून देत नाही. विकासाची कामे जी येतात त्यांना अडथळा येतो.
विकासाच्या कामांना अडथळा आहे.
अडथळा येतो, कोणतंही काम विकासात्मक होत नाही तिथे.
मग आता पाणी कुठून पिता तुम्ही?
खड्डा खोदून, जे खदान आहे जे- त्याच्यात खड्डा खोदून त्याच्यातला पाणी आम्ही पितो.
खड्ड्यातलं पाणी पिताय?
हो.
हा.
म्हणजे अजूनपर्यंत पाणी योजना आपली जलजीवनचं असेल ना रे आपल्याकडे काय जलजीवन योजना आली का?
जलजीवनचे पण त्यांनी पाईपलाईन खोदून आणि पाईप टाकून ठेवलेले आहेत.
हा, मग
पण ते तसं पण त्यांना सांगितलं ना का ते लगेच सांगतात की हा.
टाकीचं बांधकाम नाही होत त्याच्यावर.
तुमच्याकडे टाकीचं बांधकाम नाही
हां.
हा.
हां.
म्हणजे टाकी
कोणतंही काम ते विकासात्मक काम एकही करून नाही देत. बोलतो गावठण नाही. फॉरेस्टवाल्या सांगितलं का ते याच्यावर अं, तुमचं बोलतो गावठण नाही म्हणून हे असं होत नाही कोणतीच कामं. तुम्ही ते गावठण करून घ्या, हे करून घ्या, ते करून घ्या. ते प्रत्येक कामात अडथळा
बरं, जल जीवन जल जीवनचे पाईप आपल्याकडे आलेत?
हा.
टाकून
पाईपलाईन गाडून घेतलेलं आहे पूर्ण.
पाईप टाकून ठेवलेले आहेत.
पण टाकीचं बांधकाम नाही होत ना, त्याच्यामुळे ते-
टाकीचं बांधकाम नाही होत.
नाही.
तिथे आपल्या अं, मुंबई महानगरपालिकेचं पाणी सगळ्यांना दिलंय ना?
हो, दिलेलं आहे.
हो, दिलंय.
जे लाईन आहे साहेब, ते जे लाईनीला लागून जे गाव आहे त्यांना पूर्ण ते
हा.
त्यांना सगळ्यांना पाणी दिलंय.
गावाला पूर्ण कनेक्शन दिलेलं आहे.
मुंबई महानगरपालिका.
हा.
हा.
आणि जसं आमचा एक पाडा तिथे आहे, आमच्या
हा.
फक्त एक कुवारीपाडा आहे की त्याला पाणीच नाही.
आमच्या जवळ गेलेलं आहे, तर आम्हाला कनेक्शन दिलेलं नाही.
कनेक्शन दिलेलं नाही?
नाही.
मग तुम्ही मागणी केली होती?
मागणी
मागणी पण केली.
मागणी केलेलं आहे.
काय?
अर्ज केलेला आहे.
अर्ज केलेला आहे.
मग अजून काही झालं नाही?
ते काय आणखी झालेलं नाही.
ते असंच करतात, आज करू, उद्या करू, एक महिन्याने करू, पंधरा दिवसांनी करू, असेच येऊन येऊन जातात आणि तसेच लोकांना आश्वासना देतात, कामे करतच नाही.
म्हणजे पाणी पण नाही आपल्याकडे?
पाणी पण नाही.
पाणी, लाईट.
आणि रस्त्याचं काय भविष्य आहे?
रस्ता नाही, लाईट नाही, पाणी नाही.
त्याच्याचमुळे सगळे कामं अडून राहिलेले आहेत.
ते रस्ता पण करून देत नाही?
नाही.
नाही.
फॉरेस्टवाले फॉरेस्टवाले रस्ताही करून देत नाही आणि त्याच्यामुळे कोणते-
कोणतीच कामे नाही. ते फॉरेस्टवाले महानगरपालिकेवर टाकतात आणि ते बोलतात बेमशीवाले की तुमचा हा ग- याच्याकडे फॉरेस्टवाल्यांकडे आहे आणि ते त्यांना सांगतात.
हम्म.
फॉरेस्टवाल्यांकडे गेलं तर ते बोलतात का बेमशीवाल्यांकडे जा.
बेमशीवाल्यांकडे आहे.
असं ते त्यांचं नाव सांगतात आणि हे त्यांचं नाव सांगतात.
हा, आणि त्यांच्याकडे गेलं की हे यांचं नाव सांगतात, एकूण मेळावा ढकलून देतात, एकही काम नाही करून देत.
कामच करून देत नाही. तुझा मतदारसंघ कोणता? शहापूर. शहापूर विधानसभा ना?
हो.
म्हणजे आमदारांना सांगितलं होतं?
आमदाराकडे आम्ही गेलेलो होतो.
गेलेलं आमदारांकडे?
गाठवण्यासाठी.
मग काय बोलले?
पत्र दिलं होतं. पत्र दिलं होतं त्यांनी.
दिलं होतं ना? आणि अं, याचं खा खासदार आपले हे असतील सुरेश टाव काय, बाळ्यामामा.
बाळ्यामामा.
बाळ्यामामा म्हात्रे ना, त्यांच्याकडे दिलं होतं?
त्यांच्याकडे नाही.
त्यांच्याकडे कुठे निवेदन देणार आपण? सगळ्या लोकप्रतिनिधीकडे पहिला पत्र देऊ, सगळ्यांना सांगू, विनंती करू आणि नसेल होत तर मग आपण अ, आंदोलन करण्याचा काय पर्याय आहे का, काय करता येईल का ते बघू. हां, सध्या आपण एका मंत्र्याबरोबरची, खासदार आमदारांची भेट घेऊ आणि जेवढं आपल्याला तिथे करता येईल तेवढं बघूया. हं? तुम्ही कधी कलेक्टरला आपलं भेटू एकदा, किंवा पालकमंत्री आले आपल्याकडे ना की पालकमंत्र्यांना भेटायला जाऊ.
चालेल.
हां? पालकमंत्र्यांना आपण भेटायला जाऊ, पालकमंत्र्यांकडे तो विषय अं, आपण टाकू, काय करता येईल ते. मग जेवढं काय करता येईल तेवढं बघू. आणि तुम्ही निवेदन आणलंय ना? निवेदनामध्ये आलंय सगळं? कळंब्यापासून आठ किलोमीटर आहे.
कळंब्यापासून आठ किलोमीटर आहे.
जंगलात आहे.
जंगलात.
जंगलात आहे ना? आणि तिथे कुठलाच सोयी नाही ना?
कोणतीच नाही सुविधा.
कुठल्या सुविधा नाही.
लाईट नाही, पाणी नाही.
लाईट पण नाही.
लाईट पण नाही.
आता आपण
सौरवरची आहे ती पण आता बंद पडत आहे.
आठ वाजेपासून सातच वाजे म्हणजे
पाच
पाऊस असला ना, आता समज पाऊस आहे ना, तर ती दुपारीच जाईल लाईट, ती राहणारच नाही.
पाचच वाजता
सोलरची.
सोलरची आहे.
हा, असे वातावरण आलं तर आता दुपारपर्यंत पण नाही राहणार, लगेच जाते लाईट.
नाही राहणार. लगेच जाते.
उन्हाळ्यामध्ये पाच वाजेपर्यंत, पाच साडेपाच वाजेपर्यंत थांबते.
पाच सहा
रात्री.
लाईटच नाही.
रात्री लाईटच नाही.
रात्री लाईटच नसते ऑलरेडी.
सोलरची.
सोलरची पण लाईट नाही.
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 तीच ब- राहते तिथपर्यंत. आता ती ब- पाऊस असला ना तर दुपारपर्यंत किंवा येणारच नाही.
ऊन असलं तर आली, नाही तर नाही.
ऊन असला तर थोडा उशीर येईल तर येईल, नाही तर नाही येणार.
पहिला संस्थावाल्याने जो पॅनल बसवला होता ना, म्हणजे
हां.
तोच सोलर
प्लान मोठा बसवलेला त्यांनी, पण ते आता त्याच्या बॅटरी वगैरे खराब झाल्यात पूर्ण.
कधी बसवला होता तो?
पाच वर्ष होऊन गेले त्याला.
पाच वर्षे.
मग त्याच्यानंतर संस्थेवाले आलेच नाही.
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 कोणती संस्था होती?
ग्रामऊर्जा.
केशव.
केशव सृष्टीने दिलं होतं.
हो.
पण केशव सृष्टीकडे तुम्ही डबल गेले नाही का मग?
केशव केशव ते ते ग्रामऊर्जावाले होते, ते केशव सुट्टीवाल्याने ते तिथं राबवले होते.
त्यांनी ते
नाही, ते बरोबर आहे, पण डबल मग त्यांच्याकडे गेले नाही का तुम्ही? का एकदा केशव सृष्टीने दिलं ना डबल दुर्लक्ष केलं असं?
त्यांना फोन केला होता तुम्ही?
आम्ही फोन केलेला,
केलेला.
हां.
हां.
त्या त्याचा मेन स्विच गेलेला
बॅटऱ्या टाका.
हां.
त्यावेळेस त्यांना फोन केला, ते काय आले नाही. मग आम्ही स्वतःच्या वर्गणीचा पैसे काढून आणि आम्ही स्वतःनी जाऊन आणला तो स्विच.
हां. हां, मग त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर थोडा
त्याच्यानंतर पुन्हा मग बॅटरी वगैरे ह्याम त्याम गेले त्याचे, मग पुन्हा तसाच त्रास.
हां.
बॅटरीचा पण सर इकडे तपास केला, पण बॅटरी इकडे मिळत नाही त्याची.
बॅटरीच.
अवेलेबल नाही मिळत.
नाही का? त्यांनी कुठून आणलं ते बघायला लागेल.
हां.
केशव सृष्टीवाल्यांशी आपण बोलून बघू. त्यांना एक आपण एक निवेदन देऊ ना आपण त्यांना. एक निवेदन तयार करा केशव सृष्टीचं, त्यांना एक आपण सांगूया संस्थेला पण.
तर आपले याच्यामधून सध्या विद्युत लाईन मंजूर झाली, पण फॉरेस्टमध्ये अडचण आहे. आपण हो, फॉरेस्ट
फॉरेस्टची ते सगळ्या अडचणी बहुतेक फॉरेस्टच्याच आहेत ना?
हो.
नंतर जनता दरबारामध्ये आपण विषय घेतला होता, ते दिलं होतं, तर ते मंजूर झाले.
हां, मग मंजूर झालंय.
हो, मंजूर झाले.
मग
त्याच्यात फॉरेस्ट अडचण, ते बोलतो एन ओ सी द्या आम्हाला.
कोणाची एन ओ सी? फॉरेस्टची.
फॉरेस्ट.
आणि फॉरेस्ट एन ओ सी द्यायला तयार नाही. ओके, आपण बघूया ना वन मंत्र्यांना काय भेटता येईल का ते, त्यांच्याशी बोलून घेऊ आणि त्यांना सांगू. हं?
तर तुम्ही सांगा, आम्ही येऊ ना, आम्ही या तयार आहोत.
आ?
काय बोलतो तुम्ही सांगाल तर आम्ही या तयार असं.
हां, नाही, आपण जाऊया त्यांच्याकडे, वनमंत्र्यांकडे आपण. अ, आता पालघरमध्ये ते आले ना की आपण त्यांना जाऊन भेटूया, त्यांना सांगूया हं? त्यांचा काय विषय आहे तो आपण हे करूया. हं?
अंगणवाडीचा विषय फार महत्त्वाचा आहे. रस्ता, पाणी, अंगणवाडी नाही
आता अंगणवाडी नाही का?
नाही.
म्हणजे
आहे अंगणवाडी.
अंगणवाडी चालू आहे पण बांधकाम वगैरे काय नाही, घरात भरवतात.
अंगणवाडी आहे पण बांधकाम नाही अंगणवाडीची इमारत नाही.
घरामध्ये बरोबर.
मी नाही
अंगणवाडी घरात भरवतात.
हो.
हो.
ओके. आणि किती लोकसंख्या आहे आपली?
एकशे एकोणावीस.
एकशे एकोणवीस.
आणि पोरं किती असतील अंगणवाडीमध्ये आता?
अकरा, झिरो ते सहा.
झिरो ते सहा अकरा आहेत ना?
हां.
ओके. मग पाण्याचं काय आहे?
पाणी आम आता पण आम्ही खड्डा खोदून, जे खदान आहे ते खदानीतला खड्डा खोदून ना त्याच्यातला पण पितो.
माझे फोटो जोडला पण
याच्यामध्ये आहे?
फोटो जोडला ना.
नाही ना फोटो याच्यात.
फोटो काढलेत ना मी.
ओके.
दुसरी.